नमस्कार कास्तकार बांधवांनो, Sheti Mitra नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हवे मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय अमेरिकेत याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार? अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती बदलणार आणि याचा भविष्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं परिणाम होणार? आणि सगळ्यात महत्त्वाचा लाख मोलाचा सवाल की अमेरिकेमुळे जो बदल सोयाबीनच्या बाजारभावात होणार, तर या बदलामध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात तेजी येणार की मग मंदी? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष बनलेत तेव्हापासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये फार बदल दिसायला लागला. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिकेनं चीनवर, कॅनडावर, मेक्सिको या देशांवरती टॅरिफ लावले. भारतावर सुद्धा 2 एप्रिलपासून टॅरिफ लागण्याची भीती किंवा टांगती तलवार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता डोनाल्ड ट्रम्पनं जो नवीन प्रस्ताव दिला त्याच्यामध्ये काय सांगितलं की भारत सरकारने अमेरिकेकडून आयात होणारे सोयाबीन, सोया तेल आणि सोया पेंड यांच्यावरचा आयात शुल्क कमी करायला पाहिजे. जर हा असणारा निर्णय या ठिकाणी लागू झाला म्हणजे भारत सरकारने अमेरिकेचं धोरण या ठिकाणी अवलंबिलं आणि डोनाल्ड ट्रम्पच्या या असणाऱ्या अटीला मान्यता दिली तर आताचा आयात शुल्क पुन्हा 0% होईल. आयात शुल्क जर 0% झालं तर अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल हे आपल्या भारतात येणार. याच्यामुळं काय होणार मित्रांनो, अगोदरच दबावात असणारा जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो या ठिकाणी आणखीन दबावात येऊ शकतो. म्हणजे अमेरिकेनं या ठिकाणी जो टॅरिफ वॉरचा मुद्दा भारतासमोर प्रस्तुत केला आहे त्याला जर भारतानं इथं मान्यता दिली आणि 2 एप्रिलपासून लागणाऱ्या टॅरिफला वाचवण्यासाठी भारत सरकारने जर अमेरिकेच्या असणाऱ्या या अटीला मान्यता दिली तर देशामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात आणखीन घसरण येऊ शकते. जाणकारांच्या मते सुरुवातीला बाजारभाव हा 3500 रुपये प्रति क्विंटलच्या खाली, त्यानंतर 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आला तर आश्चर्य वाटायला नको. पण मला वाटते भारतातील असणारे जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी अगोदरच सांगितले की जर भारतानं आयात शुल्क हे झिरो केलं किंवा अमेरिकेच्या अटीला जर मान्यता दिली तर याच्यामुळे भविष्यात भारताला खाद्यतेलाबाबतीत जगावरती अवलंबून राहावं लागते. मग त्यावेळेस महागाईचा मुद्दा हा मोठा व प्रबळ ठरू शकतो. यामुळे सरकार या ठिकाणी या निर्णयाला मान्यता देण्याची शक्यता फार कमी आहे. तरी बघूयात भविष्यात काय होते, पण असं जर घडलं तर बाजारभावामध्ये भविष्यात खूप मोठा बदल अमेरिकेमुळे होऊ शकतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. इथून बाजारभाव वाढला तर अमेरिकेमुळे वाढणार, घटला तरी अमेरिकेमुळे घटणार, म्हणून अमेरिकेमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारात प्रचंड बदल होणार हे लक्षात घ्या. आता विक्रीचा विचार करत असाल तर एक तुम्हाला मार्मिक सल्ला देतो की तुमच्यापाशी सोयाबीन शिल्लक आहे, तुम्ही 3900 4000 विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजार आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.